शेतकरी मित्रांनो नमस्कार. आपण आज मुक्त संचार गोठ्याचे कोणते फायदे होतात ते पाहणार आहोत. आपण जर आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला इथून पुढे पाहता येतील. तर जाणून घेऊयात मुक्त संचार गोठ्याचे फायदे कोणते होतात. सर्वात पहिला फायदामध्ये गायींचे आरोग्य सुधारते. गायींना मुक्तपणे फिरण्याची मोकळीक मिळते, त्यामुळे त्यांचा जो मानसिक ताण असतो तो कमी होतो. फुटाव, खोऱ्यांचे विकार, सांध्याचे दुखणे कमी होते. उन्हाळ्यात गायी सावलीत जातात आणि थंड सूर्यप्रकाशात बसतात, त्यामुळे तापमानानुसार स्वतःची ते काळजी घेतात. दुसरा फायदा असा होतो की दूध उत्पादनात वाढ होते. नैसर्गिक वातावरणामुळे गायींच्या खाण्याच्या आणि पिण्याच्या सवयी सुधारतात. आरामदायी वातावरण असल्यामुळे मिल्क मेटडाऊन हार्मोन ऑक्सिटॉक्सन वाढते, त्यामुळे दूध उत्पादनात वाढ होते. गायींना वेळेवर चारा आणि पाणी मिळाल्याने दुधातील फॅट आणि एस एन एफ वाढते. तिसरा फायदा असा होतो की कमी मजूर खर्च. गायींचे गोठ्यात बांधून न ठेवल्यामुळे धार काढणे आणि साफसफाईचे श्रम कमी होतात. गोठा स्वच्छ ठेवण्यासाठी मजुरांची गरज पडत नाही किंवा कमी पडते. परिणामी मजुराचा खर्च जो असतो तो कमी होतो. चौथा फायदा बघायला गेलं तर गर्भधारणाचा दर वाढतो. म्हणजे मोकळ्या वातावरणात गायी नैसर्गिकरित्या हीटमध्ये येतात, ज्यामुळे गाभण राहण्याचे प्रमाण वाढते. प्राकृतिक मेटिंग किंवा कृत्रिम रेतन योग्य वेळेचा अंदाज लवकर येतो. पाचवा फायदा असा आहे की कमी आजार आणि मृत्यूदर. स्वच्छतेची स्वच्छतेची चांगली व्यवस्था असल्याने mastitis, foot and mouth disease, इतर संसर्गजन्य रोग आहेत ते कमी होतात. चारा आणि पिण्याचे योग्य प्रकारे मिळाल्यामुळे त्यांचे पचन सुधारते. अपचनासारख्या समस्या कमी होतात. त्याचबरोबर अतिरिक्त फायदे आहेत. गोठा व्यवस्थापन आपल्याला चांगल्या प्रकारे करता येते. पाणी आणि खाद्य व्यवस्थापन आपण प्रभावीपणे करू शकतो. गायी स्वतःच्या नैसर्गिक वागणुकीस प्रोत्साहन देतात. उपसंहार. मुक्त संचार गोठा हा आधुनिक आणि शाश्वत पद्धतीचा गोठा व्यवस्थापनाचा एक प्रकार आहे, जो दूध उत्पादन वाढीसाठी आणि गायींचे आरोग्य सुधारण्यासाठी उपयुक्त ठरतो. आपला हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.